वळूयात पुढील बातमीकडे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये झालेला वाद दुर्दैवी आहे. यामध्ये नवकुस्तीगिरांना निराशा निर्माण होणारे वातावरण तयार होते. आता दोन्ही संघटना बरखास्त करून पुन्हा एकच संघटना करावी. त्याचबरोबर अंबाबाई तालीम संस्थेमार्फत महाराष्ट्र केसरी पदासाठी झालेली वादग्रस्त कुस्ती पुन्हा सांगलीमध्ये घेण्याची आपली तयारी आहे, असे मत महाराष्ट्र राज्य marathi पत्रकार संघाचे संस्थापक संजयजी भोकरे यांनी व्यक्त केले. ते सांगलीमध्ये पत्रकारांशी बोलत होते.
कुस्ती क्षेत्राला दिशा योग्य द्यावी, जेणेकरून येणारी पुढची पिढी आहे पैलवानांची, त्यांना वाटलं पाहिजे की इथं पार्शिलिटी नाही, इथं न्याय मिळेल. जो खरा खेळाडू आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे का नको? तो मिळत नाही ना. आता दिसतंय काका पवार एक बोलतायत, बाकीचे पैलवान एक काय बोलतायत, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील काय म्हणतोय, पंचांना गोळ्या घाला म्हणतोय, काय चाललंय काय हे? म्हणजे कुस्ती क्षेत्र कुठं वाहत निघालंय? म्हणजे राजकारण शिरल्यामुळेच हे झालं ना. दोन संघटना झाल्या, 60-62 वर्ष झाली कुस्तीगीर परिषदेला. मग ते शरद पवारांना कुठंतरी क्रॉस करायचा त्याच्यासाठी ह्या संघ निघालाय का, इथं मोठं प्रश्नचिन्ह आहे. मग आता तिसरा हा महाराष्ट्र केसरी झाला, हा मुरलीधर हा झाला कोण, पृथ्वीराज मोहोळ झाला, पण हा झाला कुस्तीगीर संघ. आता एक महिन्यात कुस्तीगीर परिषदेचा महाराष्ट्र केसरीची स्पर्धा जाहीर होते, मग आता तो एक महाराष्ट्र केसरी होणार. पण नक्की महाराष्ट्र केसरी कोण, कुणाला महाराष्ट्र केसरी म्हणायचं, हे जनतेमध्ये संभ्रमावस्था आहे, ही दूर झाली पाहिजे आणि हे संघटनेमधले वाद मिटले पाहिजेत. म्हणून तात्पुरतं त्याच्यावर प्रशासक नेमावा अशी मी मागणी करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्याच्यावर पडदा पाडायचा असेल तर पहिला या दोघांची निकाली कुस्ती लावूया आणि खरा कोण आणि खोटा कोण निघेल त्याच्यामध्ये. मग तिथं पृथ्वीराज मोहोळनी जिंकावं किंवा शिवराज राक्षेंनी जिंकावं. त्यांना मी अंबाबाई तालीम संस्था सांगलीमध्ये ही कुस्ती घ्यायला तयार आहे असं मी आज आवाहन करतोय दोन्ही संघटनांना. ते तयार व्हावं आणि दोन मल्लही तयार होतील. मी राक्षेंशी बोललोय, ते बऱ्यापैकी त्यांचा कल आहे आपण लढूया या पद्धतीनं. आता पृथ्वीराज मोहोळ तयार झाला पाहिजे, कारण त्याला आता किताब मिळाला आहे, तो कसं तयार होईल अशी अवस्था आहे. पण त्याच्या वस्तादांनी ते सांगावं त्यांना, आपण करूया कुस्ती. खेळाडू म्हटल्यावर त्याला काय, खेळाडूंना खेळलंच पाहिजे ना, कायम खेळलं पाहिजे. आता एकदा महाराष्ट्र केसरी किताब मिळाला म्हणजे आता कुस्तीच करायची नाही असं थोडंच होणार आहे. तर याच्यावर वाद, हे वाद हायकोर्टात आणि कोर्टात जाणं हे कुस्ती क्षेत्राला शोभेचं नाही, असंच या निमित्तानं मी आवाहन करतोय सगळ्यांना.